जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमदरी तांडा. आजच्या आव्हानाचा विषय आहे गणित, उपघटक सम आणि विषम संख्या. सम आणि विषम संख्येच्या दृढीकरणासाठी आज आपण एक नवीन गेम खेळणार आहोत. गेमचे नियम पुढीलप्रमाणे असतील. सांगितलेली संख्या जर सम असेल तर रिंगमध्ये थांबून राहायचं आहे आणि सांगितलेली संख्या जर विषम असेल तर रिंगच्या बाहेर उडी मारायची आहे. रिंगच्या बाहेर विषम संख्या आणि रिंगच्या आतमध्ये गेल्यास समसंख्या, अशा पद्धतीने आपल्याला हा गेम खेळायचा आहे. जो खेळाडू समसंख्या असताना रिंगच्या बाहेर जाईल आणि विषम संख्या असताना रिंगमध्ये येईल तो खेळाडू आजच्या या गेममधून बाद ठरेल. आणि जो कोणी शेवटपर्यंत टिकून राहील आणि सम आणि विषम संख्या ओळखण्यामध्ये यशस्वी होईल तो आजच्या आव्हानाचा विजेता ठरेल. चला तर मग करूया सुरुवात. 1 2 3 स्टार्ट. 320, 112, 17, 20, 120, 52, 7, 6, 4, 3, 2, 202, 102. करुणा बाद झालेली आहे. हा चला, अतिश बाद, श्रुती बाद. चला गेम आता तुमच्या चौघांमध्येच असणार आहे. 1225.
आउट बाबा.
ओमकार आउट. तुमच्या तिघांमधला हा गेम आहे.